नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या उपक्रमामध्ये ज्याचं नाव आहे विचार संस्कारांचे सोपान. एक राज्य आहे, त्या राज्यामध्ये दर पाच वर्षानंतर त्या राज्याचा राजा बदलला जातो. दर पाच वर्षांनी जो कोणी राजा होतो, नियम असा आहे, जो कोणी राजा होतो त्या राजाला त्याची पाच वर्षे पूर्ण झाल्यानंतर त्या राज्याच्या शेजारी एक जंगल असतं, घनदाट जंगल असतं, असंख्य हिंस्र प्राणी त्या जंगलामध्ये असतात. आणि पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर, त्या राजाची पाच वर्षाची कारकीर्द पूर्ण झाल्यानंतर त्या राजाला त्या जंगलामध्ये नेऊन सोडलं जातं. हा नियम आहे त्या राज्याचा आणि त्या तो नियम अनेक वर्ष सुरू आहे. त्या नियमाप्रमाणेच ते राज्य सुरू आहे. या नियमामुळे होत काय असतं, पाच वर्षानंतर कुणीही त्या राज्याचा राजा व्हायला तयार होत नसतो. त्या राज्याचे जे सेवक आहेत, प्रधान आहेत, ते दवंडी पिटवतात, कुणी राजा व्हायला तयार आहे का? कुणीही राजा व्हायला तयार होत नसतं. मग असं जेव्हा प्रसंग येतो त्यावेळेस हे लोक काय करायचे की त्या राज्यातला जो सर्वात मोठा गुन्हेगार आहे त्याला त्या राज्याचा राजा बनवायचे. म्हणजे पाच वर्षानंतर त्याला देहांताची शिक्षा आपोआपच मिळणार असते. पाच वर्षानंतर आपोआपच तो त्या जंगलामध्ये त्याला सोडलं जाणार असतं. आणि जर समजा एखादा तयार झालाच स्वतःहून तर त्यालाही राजा बनवलं जायचं, पण नियम तोच असायचा, पाच वर्ष त्याची पूर्ण झाली की त्याला त्या जंगलामध्ये नेऊन सोडलं जायचं. एक शेतकरी असतो त्याच राज्यामध्ये राहणारा. तो शेतकरी अतिशय दुःखी असतो, कारण तो खूप प्रयत्न करतो स्वतःचं दारिद्र्य दूर करण्यासाठी, पण गरिबीच्या त्याच्या पाचवीलाच पुजलेली असते, त्यामुळे त्याचं दारिद्र्य काही दूर होत नाही. अनेक प्रयत्न केले, अनेक उद्योग करून बघितले, पण कुठेही त्याला शेतीमध्ये तर यश मिळत नाही, पण कुठल्या उद्योगामध्ये देखील त्याला यश मिळत नाही. प्रयत्नांची पराकाष्ठा करून बिचारा थकतो आणि निराशेच्या गर्तेत जातो आणि मग विचार करतो की काय हे आयुष्य जगून तरी उपयोग आहे, आपण राजा होऊया. पाच वर्ष पूर्ण होऊया, राज राजपद तर उपभोगता येईल आपल्याला, तो ऐशाराम जे ऐश्वर आपल्याला हवंय ते ऐश्वर तरी किमान उपभोगता येईल. म्हणून मग तो ठरवतो की आता या राज्याची पाच वर्ष पूर्ण झाली की आपण दवंडी पिटवायला कोणी आलं तर त्यांना सांगायचं की मी राजा व्हायला तयार आहे. तो त्याच्या मनाची पूर्ण तयारी करतो आणि जो कोणी अगोदरचा राजा आहे त्याची पाच वर्ष पूर्ण होतात आणि त्याला जंगलामध्ये नेऊन सोडलं जातं. सेवक दवंडी पिटवायला येतात, या पुढचा राजा व्हायला कोणी तयार असेल तर त्यांनी कळवावं.
आणि हा जातो दरबारामध्ये आणि सांगतो की मी राजा व्हायला तयार आहे. मित्रांनो, हा शेतकरी जेवढा प्रयत्नवादी आहे ना तितकाच तो बुद्धिमान पण आहे. पण त्याच्या बुद्धिचातुर्याला किंवा त्याच्या प्रयत्नांना आजपर्यंत तेवढं यश मिळालेलं नसतं. तो ठरवतो आणि तो त्या पद्धतीने दरबारामध्ये जातो आणि सांगतो मी राजा व्हायला तयार आहे. तो प्रधान त्याचा राज्याभिषेक करतो करतात आणि त्याला राजा बनवलं जातं. त्याला राजा बनवल्यानंतर काहीच दिवसामध्ये तो प्रयत्नवादी असल्यामुळे तो शांत बसतच नाही. तो राज्यामध्ये अनेक प्रकारचे बदल घडवायला सुरुवात करतो. राज्याची प्रगती व्हावी म्हणून वेगवेगळे उपक्रम राबवायला सुरुवात करतो. राज्यामध्ये रस्ते बांधतो, विहिरी बांधतो, राज्यामध्ये व्यापाराला चालना मिळावी म्हणून तो प्रयत्न करतो, शेतीचा उद्योग वाढावा म्हणून तो शेतीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे नियम तयार करतो, शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या सवलती जाहीर करतो, खूप चांगली चांगली कामं करतो. आणि प्रय आश्चर्य असं की त्याचं राज्य हे पहिल्यापेक्षा अधिक चांगलं अधिक चांगलं लोकांना दिसायला लागतं. लोक पण या राजाच्या बद्दल खुश आहेत, त्यांच्या मनामध्ये या राजाच्या बद्दल प्रेम निर्माण होतं आपोआपच. पण नियम तर तोच आहे ना मित्रांनो, नियम काही बदलणार नाही. मधल्या काळामध्ये याचं हे सगळं काम चालू असताना मधल्या काळामध्ये तो त्याच्या सेवकाला विचारतो की पाच वर्षानंतर, जो आता मी राजा आहे, तर पाच वर्षानंतर तुम्ही मला कुठल्या जंगलामध्ये सोडणार आहात? मग तो सेवक सांगतो की या राज्याच्या पलीकडे एक नदी आहे, त्या नदीच्या पलीकडे एक दुसरं एक राज्य आहे आणि त्याच्या पलीकडे एक घनदाट जंगल आहे. त्या घनदाट जंगलामध्ये असंख्य हिंस्र प्राणी आहेत आणि त्या जंगलामध्ये आम्ही त्या राजाला नेऊन सोडतो. तर ठीक आहे म्हणतो, काय हरकत नाही. आणि हे सगळं त्याचं काम इकडे चालू असतं. त्या राज्यामध्ये, त्याच्या राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सुधारणा तो करत असतो. लोकांचा लोक आनंदी असतात त्याच्याबद्दल, हा राजा खूप चांगला आहे असं लोकांच्या भावना त्याच्याबद्दल असतात. बघता बघता पाच वर्ष पूर्ण होतात. पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर नियम तर बदलणार नाहीये, नियमाप्रमाणे राजाला जंगलामध्ये नेऊन सोडलं जाणार आहे. यापूर्वी जे राजे होऊन गेले ना, यापूर्वी त्या जेव्हा हा प्रसंग त्या राजांच्या बाबतीमध्ये आला त्यावेळेस ते राजे फार दुःखी असत, त्या राजांचे जे कुटुंबीय असत ते फार दुःखी असत, कारण आजचा दिवस हा त्यांच्यासाठी शेवटचा दिवस असणार असतो, त्यामुळे ते फार दुःखी असत. पण हा जो राजा आहे हा राजा मात्र आता आनंदी दिसतोय.
सुखी आहे आणि त्याच्या चेहऱ्यावरती तो आनंद त्याला सगळ्यांना दिसतोय आणि सगळे आश्चर्यचकित असतात की इतर राजे इतके दुःखी असायचे या दिवसाला, पण हा तर खूप आनंदी दिसतोय. काय याच्या मागचं रहस्य असावं बरं? धीर करून एक सेवक त्याला विचारतो, जो त्याचा खास सेवक असतो, तो त्याला विचारतो की महाराज, आज तर तुमचा शेवटचा दिवस आहे, आज तुम्हाला आम्ही त्या जंगलामध्ये नेऊन सोडणार आहोत जिथे असंख्य हिंस्र प्राणी आहेत, जिथे जंगलामध्ये नेऊन सोडल्यानंतर तुम्हाला एक दिवस पण जगणं कठीण होणार आहे, ते हिंस्र प्राणी तुमचे लचके तोडून तुम्हाला खाणार आहेत, तरी देखील तुम्ही इतके आनंदी कसे काय? त्यावेळेस तो राजा त्याला सांगतो की अरे मित्रा, आता तू मला मी मित्र म्हणतोय कारण तू माझा आता सेवक नाहीस, माझं राज्यपद आता संपलेलं आहे, आता मी तुझ्यासारखाच एक सामान्य माणूस आहे, त्यामुळे मी तुला मित्र म्हणू शकतो. तो म्हणतो, अरे मित्रा, ज्या वेळेस मी पाच वर्ष इथे राज्य करत होतो ना, त्या पाच वर्षामध्ये जशा मी या राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सुधारणा केल्या ना, तशाच मी काय केलं माहितीये तुला? मी याच पाच वर्षामध्ये जिथे तुम्ही जंगलामध्ये, ज्या जंगलामध्ये मला सोडणार होतात ना, त्या जंगलामध्ये मी माझं काही लोक तिथे पाठवली, माझे काही सेवक, माझे काही नोकर, माझे काही सैन्य मी तिकडे पाठवलं. पहिल्यांदा मी सैनिकांना पाठवलं आणि त्या जंगलामध्ये जेवढे हिंस्र प्राणी आहेत त्या सगळ्या हिंस्र प्राण्यांना पकडलं आणि त्यांना दुसऱ्या जंगलामध्ये शिफ्ट केलं, दुसऱ्या जंगलामध्ये त्यांना सोडून दिलं. त्यानंतर मी काय केलं, त्यानंतर मी माझे काही कारागीर त्या जंगलामध्ये पाठवले आणि ते जंगल जे घनदाट जंगल आहे, अस्ताव्यस्त पसरलेलं आहे, त्या जंगलाचं मी पहिल्यांदा एखाद्या बागेमध्ये रूपांतर केलं. त्यानंतर मी अजून काही कारागीर पाठवले, ज्या कारागिरांनी त्या जंगलामध्येच, त्या बागेत, ज्या जंगलाचं रूपांतर आता बागेमध्ये झालं होतं, त्या जंगलामध्ये एक छान असा सुंदर असा राजवाडा बांधलेला आहे. त्यानंतर मी या देशातल्या, या आपल्या राज्यातल्या काही लोकांना मी तिकडे पाठवलं आणि तिथे त्यांना जमिनी दिल्या, शेती दिली, तिथे त्यांना शेती करायला सांगितलं, मी तिथे त्यांच्यासाठी रस्ते बांधले. आणि तुला सांगतो, मी जसं हे आपलं राज्य निर्माण केलं ना, तयार केलं ना, या राज्यामध्ये ज्या पद्धतीने मी सुधारणा केल्या ना, त्याच पद्धतीने मी नवीन राज्य त्या ठिकाणी निर्माण केलं. मग आता मला कशाला दुःख आहे? कारण तिथल्या लोकांच्यासाठी मीच राजा आहे. या लोकांच्यासाठी नियमाप्रमाणे तुम्ही मला तिथेच सोडणार आहात, पण आज ते जंगल नाहीये, आज ते एक नवीन राज्य आहे आणि ज्या राज्याचा मी राजा असणार आहे. मग मी दुःखी का व्हावं? आणि हे जेव्हा त्या सेवकाला कळतं, त्यावेळेस सेवक त्या राजाच्या बुद्धिमत्तेची, अचाट बुद्धिमत्तेच्या समोर शरण जातो. मित्रांनो, दिशा तुमच्या विचारांना असायला पाहिजे. आपण जे प्रयत्न करतोय ते प्रयत्न खरंच योग्य दिशेने आहेत का? त्या प्रयत्नांची दिशा खरंच योग्य आहे का? आपण जो विचार करतोय तो विचारांची दिशा योग्य आहे का? अगोदरच्या राजांना जे सुचलं नाही, त्या राजांना त्यांच्या विचारांना जी दिशा देता आली नाही, ती एका शेतकरी जेव्हा राजा झाला त्या शेतकऱ्याच्या विचारांना ती दिशा मिळाली आणि त्याने या पद्धतीने स्वतःचं एक नवीन विश्व निर्माण केलं. आपणही असं करू शकतो का? या पद्धतीने विचार करू शकतो का? हा एक आपल्या विचारासाठी तुमच्या समोर एक प्रश्न सोडून जातोय आणि आज आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया आपण पुढच्या गुरुवारी. तोपर्यंत माझ्या या चॅनलला अजूनही ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा. माझे हे विचार इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी, माझ्या या गोष्टी इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि या विचारांवर, या गोष्टींवर तुम्हाला तुमचं मत व्यक्त करायचं असेल तर कमेंट्समध्ये जरूर लिहा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी.